नमस्कार, मी तेजश्री करजावकर माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आजच्या मार्गशीर्षमधल्या चौथ्या गुरुवारी माझ्या नवीन चॅनलला मी सुरुवात करत आहे. तर आशा आहे की तुम्ही मला सपोर्ट कराल आणि पुढचे ब्लॉग मी असेच दाखवत जाईन. हा माझा फॅमिली ब्लॉग असेल, तर मग माझ्यासोबत राहा. सर्वप्रथम मी माझ्या फॅमिलीची तुम्हाला ओळख करून देते. चला तर या माझ्यासोबत. या माझ्या सासूबाई सुवर्णा करजावकर, हा माझा मुलगा आरव करजावकर. हाय कर, हाय कर. आणि हा माझा छोटा मुलगा आद्विक करजावकर आणि माझे मिस्टर कॅमेऱ्याच्या मागे आहेत.
मोठा नको बोलू ते, मोठा.
हाय.
आजचा हा पहिला ब्लॉग असणार आहे, त्यामुळे हा छोटाच असेल. तर आजचा हा व्हिडिओ मी इथेच संपवते आणि त्यानंतर मी रोजच कंटिन्यू करेन. तोपर्यंत बाय. आरव से बाय.
बाय.
बाय. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.